ही जी फिलिंग आहे ना, ती नेक्स्ट लेवल काहीतरी वेगळी. आज मी तर राहतो इथे जरा ना, टाइमपास होईल. थकली का काय? हम्म? मागच्याच पलीकडे आले होते ना, यावेळेस नवीन पायऱ्या वगैरे केल्या, सगळं रेनोव्हेशन झालेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा रेनोव्हेशन झालं नव्हतं.
हाच आहे की फक्त आपण दोन पायांनी गाडी चालवू शकतो की नाही, तर चालवू शकतो ना. तुमच्यापैकी किती लोक दोन पायांनी चालवू शकतात?
दोन पाय.
थांब थांब, एक मिनिट.
ऑटोमॅटिक गाडी.
मी यो काय म्हणतो माहिती का, ही गेल्यानंतर मी ब्लॉग बंद करेल.
हा, बरं, ठीक आहे.
तुला काय वाटतं, मी ब्लॉग बंद करेल ही गेल्यानंतर? हा?
मला वाटतं.
का असं वाटतं?
असं वाटतं, हे मोटिवेशन तुझं.
लग्नाचा काय विषय?
लग्नाचा काय विषय?
तेच मी तुलाच आत्ता भेटायला येणार होती भावा.
येस, चालेल चालेल, सांगतो मी डेट, मी सांगतो.
मला डेट आधी सांग प्लीज.
गुड मॉर्निंग पब्लिक, स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल, आवडला असेल, मजा आली असेल. आणि काल तुम्हाला सांगितलं होतं की मी आज मस्तपैकी एक सरप्राईज सांगणार होतो मला. आज आनंदाची गोष्ट आहे खरं तर आमच्या लाईफमधली सगळ्यांच्या. तर मी तुम्हाला सांगतो, पण आत्ता आलोय मी मस्तपैकी आमच्या वाईच्या घरी. बघू शकता, हे आपलं शेत आहे, वावर आहे तर पावर आहे मित्रमंडळ, एकदम ओके. आणि ह्यो आपला पॅलेस आहे, ह्यो अख्खा आपला पॅलेस आहे. आतमध्ये मोठं आहे, तर एक पूर्ण असं घर आहे एवढं. आणि याच्यामध्ये सीन असं आहे की इथं आम्ही आलेलो आहे घरी. आम्ही कशासाठी आलेलो आहे माहिती का तुम्हाला? आम्ही आलेलो आहे मम्मीजींना भेटायला. हा, मम्मीजी नवीन मम्मी मम्मी झालेली आहे. तर मित्रांनो, सीन असा आहे की मी झालेलो आहे मामा, ही झालेली आहे मामी आणि ही झालेली आहे मम्मी आणि दाजी झाले ते. सो क्यूट क्यूट छोटीशी अशी आमची भाची आमच्याकडे आलेली आहे. आणि ज्या टायमाला मी गोव्याला फ्लाईटमध्ये निघत होतो त्या टायमाला सकाळी 11 साडेअकराला आमच्या घरी नवीन पाहुणे आले आणि त्यामुळे मला येता नाही आलं. मग मी काल फ्लाईट लँड झाल्यानंतर ना घरी घरी गेलो. काल दुपारपासून कामं केली संध्याकाळपर्यंत आणि यायला थोडं उशीर झाला. मग संध्याकाळी 1 वाजता आलो आणि आज सकाळी आम्ही आलो आमच्या भाचीकडे, आमच्या भाचीला भेटायला. एकदम गोड गोड क्यूट क्यूट आहे, पण दाखवतो काय नियोजन कसं आहे. हॅपी हॅपी का पण?
दाखव मस्त, खूप हॅपी.
आता दाजी नाही आहेत. दाजी आता मला वाटते उद्या परवा येणार आहेत. पण दाजी आल्यानंतर मी परत एका ब्लॉग मध्ये घेईल, कारण की दाजींना खूप प्रेम देता तुम्ही ब्लॉग मध्ये. आणि दाजी ब्लॉग बघताय का? तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो. मामी साईडला सर जरा पाळण्यात आमचं गुटगुटीत बच्चू झोपलाय इकडं. आता झोपलाय ऍक्च्युली बच्चू आमचा, आणि एकदम चंचल आणि एकदम अशी फास्ट फास्ट आहे. Welcome baby. मी हिला विचारलं, जर मुलगा असता तर welcome बेबीच्या जागी welcome बाबा लिहिला असतं का?
बावळट.
अरे हा, अरे का पण बेबीच बोलतात का?
बेबीच बोल.
नाही, मी म्हणलं पोरगा असतं तर बाबा बोले, कसं वाटलं असतं बाबा.
कोणत्या जमान्यात जगतोस रे? काही पण, काही पण.
आणि स्वराजीला रोज चिडवते. काय चिडवते स्वराज?
मामी मामी.
नाही, कसं नाचून कसं कसं करतोय ना.
तर अजून मामी मामी असं करतो.
जेव्हा तो आला होता ना तेव्हा अस्मिता आणि आम्ही होतो, निघत होतो सकाळी, तर स्वराज आले तिला म्हणते मामी मामी असं करत होता. क्यूट क्यूट बच्चे. आता मी मला एक पकडता येत नाही, पण आता ते झोपले, मी थोडं वेळाने असं हातात गेला असं आणि असं तुम्हाला एक व्हिडिओ पण काढल मी. आणि आमच्या आमच्या दोघांचं असं असं आता ह्यो माझा ह्यो हात इकडे आहे ना, मग ते दोन्ही हाताने पकडल मी असं आणि आम्ही दोघं थांबून फोटो काढल आणि वरती लिहिलं हॅशटॅग मामा मामा आणि आमची भाची असं लिहिलं.
हा, असं.
माझी भाची होईल ना, ही जी कोण होईल, तिची पण भाचीच होईल का? चाल जरा आता मोठी हो, मामी झाली आहे.
तुला जास्त गरज आहे मला.
चला आता थोडस उठायचा वेळ बघतो कधी उठते आमचं बाळ आणि मग त्यानंतर मग आगला प्रोसेस कंटिन्यू करा. कसं वाटतं?
होय गो, पकडलं.
मी फर्स्ट टाइम पहिल्यांदा माहिती आहे, मी पहिल्यांदा पकडला असं, पहिल्यांदा.
स्वराजला पण
नाही मला म्हणजे पकडता येत नाही मला, असं थोडस लहान मुलं असं भीती वाटते मला, पण ऊ करते ऊ.
बिलकुल रडत नाही.
आणि एवढी भारी आहे ना, आंघोळ घालताना रडत नाही, त्यानंतर ना औषध पाजताना रडत नाही, उलटी बिलटी करत नाही, काय नाही.
इंजेक्शनला पण नाही रडत.
इंजेक्शनला पण तिला इंजेक्शन दिलं ते हातावर नाही का आपलं देतात लहानपणी, ते इंजेक्शन दिलं तरी पण रडत नाही. वाची कोणाची क्वालिटी क्वालिटी.
हम्म. हम्म.
आणि मेन सीन काय माहिती का, सेम माझ्यासारखे दिवसभर झोपती आणि संध्याकाळी जाते. मला लय भीती वाटते परत.
<laughs> बस ना असं घेऊन. ओय.
मला खरंच भीती वाटते.
केवढी बारकी आहेत लहान असं. बघ की.
केवढीच बघ ना, हातावर केवढी केवढीशी.
बोट एवढी एवढी.
ही जी फिलिंग आहे ना ती नेक्स्ट लेवल काहीतरी वेगळी. मी आमचा स्वराज झाला होता ना तेव्हा पण असं हातात घेतलं नव्हतं मला, पहिले तर येतच नव्हतं. मी पहिल्यांदा एवढं लहान बाळ असं हातात घेतलं. किती दिवसात?
9 दिवसांनी.
9 दिवसाचा बच्चू आमचा. तुला पकडायचं? तुला घ्यायचं कधी केलं सकाळी?
घेतला होता मी. हा.
आता आम्ही मस्त एक फोटो काढ.
<laughs> हम्म.
अस्मिताने आता तिला आता असं हातात घेऊन फोटो बिटो काढलं ते. अस्मिता राहतो इथं तुझं ना टाइमपास होईल है ना, राहते का?
भारी वाटतं आणि इकडे फ्रेश फ्रेश फील होतं खूप.
निसर्गरम्य वातावरण आहे इथं. ऍक्च्युली आमचं फार्म हाऊसच आहे. आमचे सगळे लोक इकडे सुट्टीला येतात. भाई कसं वाटेल ना असं ना कोणतरी मामा मामा म्हणत पळत. आणि आमचा स्वराज तर एवढा एवढाच आहे, त्याला पण मामा म्हणाला. आका आता आजी झाली आहे, कसं काय?
असू दे बाबा, चांगले आकाश पण छान वाटतंय.
हा
आका काहीच नाही बोलायची.
आजी लय किती.
काहीच नाही रे, बोल की काहीतरी.
काय बोलू?
आजी झाली बोल की काहीतरी. हा आजी झाली काहीतरी बोल की.
काय बोलू सांगा की. आजी झाल्याबद्दल अभिनंदन.
कोणाला?
मंडळी आपण आलेलो आहे आपल्या किरण शेटकडे. किरण शेट गंभीर, विषय गंभीर. मित्रांनो आपल्या वाईच्या शॉपला आलोय. वाईला आलोय आणि शॉपला आलो ना असं कधी होत नाही, तुम्हाला माहिती आहे. आता ॲड्रेस सांगणं गरजेचं आहे. कुठला petrol pump? Gandhi petrol pump, Kisanveer college road, महाबळेश्वरला वर जातोय डायरेक्ट. आणि पंपाच्या समोर आपलं रायबा फोर डायरेक्ट सब कुछ मिलेगा इधर को. तुम्ही फिरायला समजा डायरेक्ट जरी उठला आणि डायरेक्ट निघला की मला महाबळेश्वरला जायचंय, इधर आने का, चड्डी बिड्डी सब लेने का आणि फिर जाने का. स्लीपर से लेके टी शर्ट तक सब मिळते आपल्याकडे, आहे का नाही? एकदम ओके मध्ये. किरण शेट इकडे असतात, किरण शेटकडे यायचं. किरण हा कधी पण यायचं.
कधी पण या.
किरण शेट भाऊ एकदम 25 मध्ये करून देणार का नाही किरण शेट?
एक नंबर, कधी पण या.
एक नंबर, कधी पण या. चला आता इथून परत मला वरती मांढरदेवीला जायचं काळूबाईला. घरनं फोन आला, तुम्हाला सांगितलं होतं. आणि मॅडम गाडीतनं उतरलेलंच नाही आहेत, अजून गाडीत बसलेले आहेत. कसं मॅडमचं जरा कार बरंच वेगळं आहे, गाडी लय भारी दिसते राव, काय बी म्हणतो. चला कंटिन्यू. मित्रांनो हा आहे मांढरदेवीचा घाट, एकदम खतरनाक असा. आणि खाली बघू शकता एक डीप दरी आहे. आणि इथे एक इन्सिडेंट झाला होता, तुम्हाला शेअर करावासा वाटला की मम्मी आणि काका म्हणजे विशालदादाचे पप्पा जेव्हा इकडनं आम्ही वाईला राहिलो होतो तर इकडं सारखं मंदिरात जाणं येणं असायचं. सो जाताना एकदा त्यांच्याकडे स्कूटर होती, जुनी स्कूटर, आणि त्या स्कूटरचा ब्रेक फेल झाला आणि घाट उतरताना इथनं ते लोक डायरेक्ट खाली पडले होते. हे जे अशा खाचे आहेत ना, इथनं डायरेक्ट ते खाली पडले होते. आणि काय माहिती नाही, नशीब आणि देवाची कृपा होती की पडल्यानंतरनं पण ते खाली एका असं तळ होतं, त्या तळात जाऊन अडकले आणि ते वाचले. म्हणजे लागलं खूप होतं, खरचटलं होतं, हातबीत फाटले होते प्रॉपर, गाडी टाकी टोटल ती स्कूटर लॉस झाली ते, पण ते सुखरूप वाचले. सो ते आणि देवीची कृपा आहे आपल्यावर. आणि आज जे काय आपल्याकडे आहे सगळे गाडी सगळं काय आहे ते सगळं आपल्या आई काळूबाईच्या कृपेने सगळं चांगलं आहे. तर आम्ही कधी पण येतो आणि मोस्टली अस्मिता आणि मी जेव्हा पण येत असतो ना तेव्हा मम्मीचा तिकडनं फोन येतो की जा आणि वरती जाऊन नारळ आणि हळदी दर्शन करून ये. आणि कोइन्सिडेंटली काही ना काहीतरी कार्यक्रम असतो किंवा काही ना काहीतरी असतं, त्या टायमालाच आम्ही इकडे या साईडला आलो असतो. आज पौर्णिमा आहे, मोठी काहीतरी पौर्णिमा आहे, आज मम्मीने सांगितलं तर जाऊन या तुम्ही. तर आम्ही दोघं आता चाललोय.
हम्म.
सध्या आपण लय फिरतो ना अस्मिता, मजा येते का नाही?
हो. हम्म.
मित्रांनो हे सगळं तुम्ही टू व्हीलर बघताय, या साईडला ज्या टू व्हीलर आहेत ना ह्या सगळ्या, त्यांचा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. हे म्हणजे ॲक्च्युली रोडचं काम सुरू आहे आणि मला वाटतंय आता जत्रा वगैरे पुढच्या ह्याच्यामध्ये येईल तर काम हे होईल. बघा गाडी पण हलते माझी अख्खी. आता ह्याच्यामध्ये विषय असा आहे की स्लिप भरपूर होत आहेत गाड्या. हे बघा, हे बघा, ही गाडी स्लिप होती इथं. त्यानंतर ह्या गाडीच्या मरगडमध्ये सगळं हे अडकले.
हे बघा ते सगळं चिकट होतंय, त्यांना चालवताच येत नाही.
हे बघा मरगड, बघा मडगड, थांबा, अख्खं मडगड भरलंय त्याने. आणि माझी गाडी पण स्लिप होती ॲक्च्युली, माझी गाडी पण चालत नाही. ठीक आहे, मी गाडी चालवतो आता, पण तुम्हाला सांगतो लय प्रॉब्लेम होतोय, विषय खोल झालेला आहे. गाड्या निघतच नाहीयेत आणि काय काय तर गाड्यांमध्ये डायरेक्ट फसले हो का, असे लोक असं ते काढतात ते सगळं, हे बघा असं काढतात ते सगळं, असा विषय झालाय. आता ही पण गाडी फसली तर थकली का काय?
नाही.
मागच्या वेळेस पलीकडे आले होते ना, यावेळेस नवीन पायऱ्या वगैरे केल्या, सगळं रेनोव्हेशन झालेलं आहे. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो तेव्हा रेनोव्हेशन झालं नव्हतं, यावेळेस रेनोव्हेशन वगैरे केलेलं आहे आणि भारी. आता आम्हाला कुणीतरी डायरेक्ट वरती आणून सोडलं, डायरेक्ट गाडी वरती आली. बघू आता काय सीन आहे पटकन. आता ते काकांच्या ओळखीचे आहेत एकदम, त्यांच्या ओळखीने पटकन दर्शन झालं तर ठीक, नाही तर मग लाईनीत थांबून दर्शन करायचं.
येस, आम्ही ओटी घेतलेली आहे नऊवारी.
येस, ओटी घेतलेली आणि द्यायचे. बघूया आता, चला कंटिन्यू करा.
आमचं दर्शन झालंय, खूप छान झालं, मस्त लवकर झालं.
खाली जाऊन बोलतो, इथं आवाज थोडा हे होतो. आम्ही आत्ता घरी चाललोय परत रिटर्न आणि एवढा चिखलवाला खतरनाक रोड आहे की अक्षरशः टायर ना अख्खा मातीच्या लेअरनी भरलाय आणि डायरेक्ट सरकतोय. अख्खी गाडी भरली आहे मातीने, मागचे पण टायर सगळे भरले ते, अख्खे लेअर झाली लेअर. आणि गाडी गाडी स्केट व्हायला लागली. मी म्हटलं गाडी अशी का होते? हे बघा, एवढी मोठी जाडी लेअर आहे, डायरेक्ट गाडी घसरते. जाऊ दे, आता सगळे काढतो आणि मग जातो पुढं. बघूया, कंटिन्यू करा. सानिका थांबले माझी वाट बघत. लय गडबड झाली आणि लय टाईम झाला. जवळजवळ मला 2 वाजता पोहोचायचं होतं, आता 4:30 वाजले ते मला इथंच. आता किती वेळ लागतोय जायला काय माहीत नाही. चलो. कशी आहे वानर सेना? डायरेक्ट कंपनी, क्या बोलती कंपनी, कामाला वात म्हणे. सगळा मित्र परिवार घरदार घेऊन भाऊ रोडवर, सुट्टी नाही. काय पिंटू, काय चाललंय? हा, अरे काय रे, ए डुकरा, ए उठकी रे, हे ये चोंग्या साला है ना, तेरे को बहुत मस्ती आईली. हा, पुढं पळालाय क्या? पुढं पळवतो काय? मित्रांनो, आत्ता एवढा उशीर झालेला आहे. आम्ही त्या घाटात वगैरे अडकलो आणि त्यात खूप अडकलो म्हणजे खूपच उशीर झाला. तर मी कार घेऊन आलोय. कार आता मी इथंच रोडला पार्क केली. आता सानिका येते मागून, मग तिच्यासोबत आम्ही कारमध्ये पुढे जाणार आहे. ते किती वाजता पोहोचेल माहीत नाही आणि आता पुढे काय होणार ते पण माहीत नाही. आत्ता 7 वाजलेले आहेत जवळजवळ. सो आम्ही इकडनंच निघणार आहे आणि पुढचं काय नियोजन आहे ते पण तुम्हाला सांगतो मी. कंटिन्यू करा ब्लॉगमध्ये. थोडीशी गडबड झाली, टायमिंगचा खूप विषय झाला मोठा आणि लपडं झालं ते. सानिका मला इथं पिक करायला येते. मी चांदणी चौकाच्या पुढे येऊन थांबलोय. गाडी इथंच पार्क करून निघून जातो, म्हणजे काही टेन्शन नाही. आता आम्ही कारमध्ये पोहोचलोय. सानिकाने आम्हाला पिकअप केलेलं आहे मस्तपैकी. आणि आता ती ना खूप भारी हिंदीमध्ये बोलत होती, तर मी विचार केला खूप चांगल्या मराठीमध्ये बोलावं आपण. कसं वाटते माझी मराठी?
खूप सुंदर, डिसेंट.
एकदम मस्त ना, खूप सुंदर. आणि या ठिकाणी मुद्दा काय माहितीये का की सगळे लोक हा नाही थांब, नाही नाही
मुद्दा असा काहीच नाहीये विशेष, ह्या दोघांनी विशेष बनवलाय त्याला. मुद्दा हाच आहे की फक्त आपण दोन पायांनी गाडी चालवू शकतो की नाही, तर चालवू शकतो ना. तुमच्यापैकी किती लोक दोन पायांनी चालवू शकतात?
दोन पाय नाही, ऑटोमॅटिक गाडी.
थांब दादा, एक मिनिट, मी एक हा दोन दोन पायांनी गाडी चालवणं हे काही चुकीचं नाहीये.
हा बरं ठीक आहे, ऑटोमॅटिक गाडी सांगा.
सगळेच जण दोनच पायांनी गाडी चालवतात, पण ऑटोमॅटिक गाडी ही एकाच पायानी रेस आणि ब्रेक हा असा असा यूज करतात.
चालवायची. हा हा
आणि सानिकाताई आणि पार्थ भाऊ
आणि स्पार्क
काही नाही, चालवू शकतो.
हे लेफ्ट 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 साईडनी ब्रेक दाबतात, राईट साईडनी रेस करतात.
राईट साईडच्या पायाने रेस करा.
मला अर्जन्सी असते, मला असं असतं की कधी आपण स्पीड वरचा पाय काढणार, तो ब्रेक वरती ठेवणार, तोपर्यंत धडकेल मी पुढे.
दोन
त्यापेक्षा मी ब्रेक वरती पाय ठेवते, स्पीडचा पाय सोडते, ब्रेक दाबते.
त्या
आणि ज्यांच्याकडे लायसन आहे आणि 5-6 वर्ष गाड्या चालवतात ते दर 2 दिवसाला कुणाला तरी जाऊन धडकतात.
जुडत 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 इन्शुरन्स आहे.
हा,
डायरेक्ट हा मागची आणि दरवेळेस मागच्यांची चुकी असते.
ब्रेक दाबतात, मागची येऊन
मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, या व्हिडिओ मधले खूप फुटेजेस कट झालेत, कारण की इथं डायरेक्ट गँगवर सुरू झाला होता, मोठ्या प्रमाणात गँगवर म्हणजे.
करण सारखा माझा माझ्या भावावर येते.
बरं जाऊ दे, सोडला विषय, सोड सोड.
आ, सुला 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 झाली, सुला झाली, सुला झाली.
तू आपल्यावर कोण आलं तर आपण ऐकून घेतो बस.
संपलं संपलं.
बरोबर आहे, बरोबर. नाही नाही, बरोबर आहे. मित्रांनो, आता तुम्हाला मी महत्वाची गोष्ट सांगतो. नाही, पॉईंटवर येऊ द्या, पॉईंटवर येऊ द्या. मला खरं सांगा सगळ्यांनी, कोण कॉमन विषय, कोण लेफ्ट साईडच्या पायाने ब्रेक दाबत?
मी.
कमेंट.
ए, सगळी हा कोण नाही दाबत, कोण नाही दाबत, कोण नाही दाबत.
नाही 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 दाबत. कोण नाही दाबत लेफ्ट साईडच्या पायाने?
लेफ्ट साईड कोण नाही
मी मी मी
कोण हा,
दाबत, एकाच पायाने दाबत.
मी.
असे किती टक्के लोक आहेत जे लेफ्ट साईडच्या पायाने ब्रेक दाबतात?
मी.
सो कमेंट करा. आणि आता चर्चा, आमची चर्चा थोडीशी रंगीन चालली, आम्ही त्यावर कंटिन्यू करणार आहे, पण तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
हा हा.
आणि हा जो
आणि आम्ही बर्थडे संपायच्या आधी एक तास तरी पोहोचतोय.
नाही नाही, लवकर
आणि रोड लय घाण आहे बरं का हा. इथला रोड लवकर लवकर बनवा.
बर्थडे दुसरीकडे घ्या, इकडे
हा हा,
हा तेवढा आहे, इथं नका घेऊ बड्डे परत.
नको प्लीज.
बस बस बस. आणि जर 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 आमदारकीच्या आधी जर आम्ही इथं आलो असतो तर 100% 100% मी रील बनवून टाकली असती एक मस्तपैकी की प्लीज ह्या रोडचं काम करा आणि त्यांना मत द्या, जो ह्या रोडचं काम करेल त्यांना मत भेटेल 100%. का नाही ब्लॉग काढण्यात इंटरेस्ट?
मराठी ऑडियन्स बाजूला सगळी म्हणून.
नाही, तसं नाही, मला खूप पेंडिंग वर्कलोड आहे. मग मला मी दुबईचा ब्लॉग अजून टाकते.
तुझं काय म्हणणं आहे भाई ब्लॉग बद्दल?
कशाबद्दल? करायला पाहिजे.
100%.
हा, येस.
सध्या तुझा भाऊ आहे ना प्रॉपर रोज डेली ब्लॉगिंग करतो, रोज करतो, किती झालं तरी.
कधीपासून करतोय का? गोव्याला गेल्यापासून?
ऐक गोव्याला गेल्यापासूनच करतोय, पण
मग
गोव्याला तर जाऊ दे,
गोव्याला गेल्यापासून करतोय.
ऐक ना,
आता ते ही तिकडे जाईल, हा इकडं
जेव्हा रिव्हील केलं ना तेव्हापासून
नाही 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 नाही, ए भाई, ह्यो काय म्हणतोय माहिती का, ही गेल्यानंतर मी ब्लॉग बंद करेल.
नाही करत आहे रेग्युलर.
तुला काय वाटतं, मी ब्लॉग बंद करेल ही गेल्यानंतर?
हा, मला वाटतं, मला वाटतं असं वाटतं.
हा, का असं वाटतं?
हे मोटिवेशन तुझं तात्पुरतं गेलं की बंद.
एक मिनिट, नाही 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 नाही, एक मिनिट थांब. ती मोटिवेशन आहे, ती माझं कॉन्टेंट नाहीये, कॉन्टेंट मी आहे, किंग ऑलवेज किंग.
मग का टाकत नाही?
कारण की मी रायबो फॉर्मेन्स चालवतो आणि दिवाळीत त्याचं खूप काम असतं.
त्याचा हात दोन.
अच्छा, फक्त दिवाळीतच बंद होतो तुझं ब्लॉगिंग?
दिवाळीतच बंद होतं, ह्याच्या आधीचे काढून बघ, कमीत कमी 4 ते 5 ब्लॉग मी टाकतोच 100 महिन्यात
महिन्यात महिन्यात. अच्छा, ओके.
ऐक ना, ऐक ना, तो टाकतोच, कारण त्याचा दर 2 दिवसाला त्याची गाडी धडकती, त्याला
100%.
हा, काहीतरी कांड
हा
कोणतरी धडकतं,
करतो,
हा
त्याचं काहीतरी होतं, काही ना
हा, त्याचं भांडण होतं काहीतरी
हा,
काहीतरी होतं.
कर.
आज पण
त्याला रोडवरती भांडण दिसता.
चपकावताना 2-3 जण गावले मला डायरेक्ट रोडवर.
मग ते तो फोन करतो, तो पण आज विषय
त्याच्याकडे
हा
करतो.
कॉन्टेंटकडे नाही जात, कॉन्टेंट येतो. क्या मी इथे,
हा, मी ते मुझे मुझे कॅच करो, मुझे शूट करो, मुझे शूट करो, असं सीन आहे. अस्मिता, काय म्हणणं आहे तुझं की तू गेल्यानंतर ना मी ब्लॉग बंद करेल असं वाटतं तुला?
नाही, आता नाही करणार आणि
आता तो व्हिडिओ कॉलवर पण ब्लॉक करत.
थोडे दिवस, थोडे दिवस ठेवशील कंटिन्यू आणि मी दोन चार
नाही पण करायला पाहिजे थोडे
नाही नाही,
दिवसांनी
नाही, आता
थोडे
करशील मग.
सांगू का, आता डायरेक्ट लग्नच आहे.
दिवस का कंटिन्यू ठेवल? तुला का वाटतं थोडे कंटिन्यू ठेवल?
सो आता त्याचे ब्लॉग नाही बंद होणार.
ए आता दाखव
आता तारीख, मग
नाही बघणार ना?
आव्याचे कपडे बघ ना.
आता हॉल आहे, मग प्री वेडिंग आहे, मग सॉन्ग आहे, सगळे.
झालं का डन डेट? अरे कॉन्टेंटच कॉन्टेंट आहे.
अरे कॉन्टेंट कॉन्टेंट नाही रे.
त्याच्या घरी राहू का मी आता काही महिने पुढचे? मला पण भेटेल त्याच्या पहिले माझ्या अकाउंटवर.
नाही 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 नाही, मी तसं सीनच नाही ठेवलाय. मी काय करणार माहिती का, मी ते कट वगैरे नाही करणार.
आप व्लॉग शूट करो आधा, इधर से और एक फोन पकड़ना, मैं भी शूट करूंगी ऐसे, और फिर हम एडिट करते हैं साथ में पोस्ट.
हा, हे लोक
साथ में करते, यस.
डन.
मित्रांनो, हे लोक आहेत ना, हे लोक डिस्कशन करतात ते माझ्या लग्नाचे जे व्हिडिओज फुटेज आहेत ते
ब्लॉग में कोलैबोरेशन का ऑप्शन नहीं है, साथ में डाल लेंगे सब.
मैं बोलूंगी अक्षय को पोस्ट मेरे साथ करना.
माझ्या आधी अपलोड करणार. हे तो गलत आहे. मग मी काय करणार माहिती का, मी पहिले स्वतःच करणार. नाही नाही, मी स्वतः करणार, ऑन the spot upload करणार, त्याला कट बीट नाही करणार.
ये
काय मिळून सांगा माहिती का हिला सगळ्यांनी की जे आपल्याकडे इंस्टाग्राम अकाउंट आहे, जे आपल्याकडे इंस्टाग्राम अकाउंट आहे ते खूप लोकांची ख्वाहिश आहे तेवढ्या फॉलोअर्स पर्यंत जाणं.
मी नेहमी सांगते, दादा नेहमी बोलत असतो.
व्हिडिओ बनवत नाहीये तर तुम्ही सांगा का का नाही टाकत तू?
अरे तिच्याकडे जो एडिटर येतो ना, तो कोणी ना कोणी हायर करून जाते रे, घेऊन जातो.
एडिट नाहीये, मला प्रॉपर एडिट लागतात. माझे एडिटर सगळे घेऊन जातात.
चोरून नेलेत का?
माझे वर्क प्रोफाईल घेऊन जातात,
चिकन हे
घेऊन जातात.
घेऊन जातात.
चिकन
एक दोन घेऊन गेला.
चलो, चिकन आहे चिकन.
चिकन हे आज.
सगळं सामान घरी आहे, ते सगळं समेटून पाठवून दे.
टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या अख्खी बॅग भरून पाठवून देईन. बच्चू, समजलं ना?
हा
आणि हे बघा, हे कुछ आज नया लाया है इसने.
काय
आज कुछ नया है.
आज मेकअप भी ज्यादा हो.
हा, नाही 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 नाही, रेग्युलर आहे रे.
याला ना नेहमी माझ्या प्रॉब्लेम असतो.
मी काय मेकअपची गरज नाही अस्मिता, काय गरज आहे?
जरा सवय लावून घे, लग्नाच्या वयात आलायस. लग्न आलं ना बायको हाकलून दिली. नाही म्हणतोय, नाही नाही, वयात आलं, ह्या सवय लावून घे स्तुती करायची, नाही तर महागात पडल भैया तुला.
अच्छा अच्छा अच्छा.
लक्षात घे, लक्षात घे. माझ्याकडे अख्खा 10 मिनिटाचा ब्लॉग इथं संपल मला वाटतंय. बनीजी, काय म्हणणं आहे?
बरं झालं ना.
तुम्ही आत्ताच नवीन उडण तस्करी घेतलेली आहे.
काय नाही. बापरे, कसली?
हा.
कसली?
आपली
गाडी.
अच्छा.
उडण तस्करी, उडण तस्करी.
आणि ती ते घेऊन उडतीच आहे आता, रस्त्यावर उडतीच आहे.
पण मला चालवता येत नाहीये ऍक्च्युली.
काय?
पण मला चालवता येत नाही.
नाही, पण मी तुझे व्हिडिओ बघितलेत की तू चालवायला शिकतेस आणि गाणं टाकले. पण कसं काय तू असं चालवायला तर येत नाही पण डायरेक्ट गाडी घेतली?
आता माझी खूप इच्छा आहे आधीपासनं की मला गाडी यावी, पण ती येतच नव्हती इतके दिवसापासनं. मग मी म्हटलं चला बळबळ घेऊ तरी जबाबदारी, म्हणजे चालवायला तरी येईल.
घेऊ म्हणजे चालवाय तरी लागेल कोणतरी बोलून बोलून का?
हा. पण आता माझे मित्र पण कोण नाहीयेत, सगळे पुण्यातले बिझी असतात. मी ठाण्यामध्ये गाडी घेऊन गेले, सो शिकवायला पण कोण नाहीये. लग्नाचा काय विषय आहे?
लग्नाचा काय विषय?
तेच मी तुलाच आत्ता भेटायला येणार होती भावा.
येस, चालले चालले, सांगतो मी डेट, मी सांगतो तुला आधीच.
मला डेट आधी सांग प्लीज. फेब तर अजिबातच घेऊच नकोस. फेब लयच माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे आणि बऱ्याच लोकांचं लग्न आहे, त्याच्यामुळे प्लीज.
चलो, इनका सब अभी हमारा पर्सनल जरा डिस्कशन करते हैं हम लोग और भी बाद में मिलते हैं.
येस.
चलो, यस.
माझं जाईल.
कसं का असं गेलाय बस.
मग कसं असतं? थोडीशी इमर्जन्सी आली, त्यामुळं रात्री आम्हाला परत रिटर्न घरी यावं लागलं. पण सानिका आता आम्हाला सोडले तिने जिथून पिकअप केलं होतं तिथं.
खूप फ्रेश आहे मी अजून.
सानिका पिकअप ड्रॉप सर्व्हिस <laughs> ती सोडले आम्हाला. आणि करण अर्ध्या अर्ध्या रस्त्यात आहे ना, म्हणजे मला झोपच लागली होती, पण नंतर ना मला कळलं की त्याला पण झोप लागते.
झोपेत आहे.
मग मी प्रत्येक टर्नला उठत होतो. पण
नाही पण मी जागी आहे.
कुठल्या टर्नला उठला तू?
सारखं मी विचार ए मी उठत होतो ना सारखं आणि सारखं उठायचो. ट्रक आला ना की उठायचो, काय पण होतं मी उठायचो पुढं. पण चला, फायनली ओके झाले.
हा तू मार, तुझ्या फ्लॅश मार, तू दिसतोय तसा.
मी असं दिसतंय का?
हा असा बाय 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 bye.
हे अरे, तुमच्या दोघांचं कवर एकसारखंच आहे.
हो मग आम्ही कन्फ्युज झालो दोन वेळा. चला चला.
चलो, बाय बाय. ए यार बाय, आपली गाडी इकडे. चला, आमची गाडी इकडे लावून ठेवलेली आहे. आता आम्ही पण जातो आमच्या गाडीमध्ये घरी आणि घरी फटफट फटफट जातो, झोपतो. 3:30 वाजलेले आहेत रात्रीचे आणि.